अभिनंदन करतो आणि मनापासून त्यांना धन्यवाद देतो की जी काही बरेच दिवसापासून इथल्या अकोले तालुक्यातील जनतेची मागणी होती आदिवासी समाजाची महाराष्ट्राची मागणी होती की भांडार धरण जे विल्सन डॅम म्हणून ओळखलं जाते त्या धरणाला राघोजी भांगरे यांचं नाव दिलं जावं ज्यांनी इंग्रजांविरुद्ध पहिलं बंड उभारलं त्याचं पैठ त्याचं पहिलं निशान राघोजी भांगरेने त्या भूमीतून उभं केलं या खरं तर या जन्मभूमीतील राघोजी भांगरे आणि त्यांचं नाव त्या भंडारदारा भंडारदरा जलाशयाला दिलं जावं आज सरकारनं निर्णय घेतला आहे आणि त्या भंडारदारा डॅमला विलसण डॅमला राघोजी भांगरे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जलाशय म्हणून नाव दिलं गेलं आहे त्या जलाशयाचं नामांतरण झालं आहे मनापासून नामां मनापासून त्या आभार मानतो सगळ्या सरकारमधील जे काही मंत्री असतील त्यांचे आभार मानतो धन्यवाद